Welcome back. सर्वांचं परत एकदा माझे व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 3 स्टॉक जे की आता आजच्या घडीला Nifty फार घसरत आहे, खाली येत आहे. अशा स्थितीत सुद्धा हे 3 स्टॉक निफ्टीहून जबरदस्त रिटर्न किंवा निफ्टीच्या पुढे जात आहेत, जबरदस्त परतावा देत आहेत, रिटर्न्स देत आहेत. तर आपण पहिलं पाहूया. हे तुम्हाला दिसतंय, हे पहा, Indian hotel, the Indian hotel 890, हे लाईफ टाईम हाय आहे. हे Nifty बघा, निफ्टीच्या वर आहे इथून. हे निफ्टीचं इंडिकेटर आहे. इथून हे Nifty, हे निफ्टीच आहे. हे पिवळी जी लाईन दिसती हे Nifty आहे, येलो पूर्णतः ट्रेंडिंगमध्ये आहे, हे पाहू शकता. आणि जवळजवळ हे पहा, तुम्हाला मी मंथली दाखवतो याचा लाईफ टाईम हाय आहे मित्रांनो, लाईफ टाईम आहे. What a stock it is, पाहू शकताय तुम्ही. हे पहा, लाईफ टाईम आहे. Nifty खाली जात आहे, हे ट्रेंडिंग स्टॉक आहे. निफ्टीला सुद्धा यांनी फार मागे. सेकंड स्टॉक आहे कोफोर्ज, कोफोर्ज लिमिटेड. हे पहा, what a stock it is. Monthly daily पहा, डेली पाहू शकताय तुम्ही, लाईफ टाईम आहे. हे निफ्टीच्या वरती, हे निफ्टीचं इंडिकेटर आहे, हे Nifty आहे, निफ्टीच्या वरतीच हा स्टॉक आहे, हे पाहू शकताय तुम्ही, पूर्णतः ट्रेंडिंग आहे, पाहू शकताय. वीकली पहा, मंथली पाहू शकताय तुम्ही. आता मंथली ओपन केलेला होता आपण, हे मंथली, हे पहा स्टॉक जबरदस्त. थर्ड स्टॉक आहे, सर्वांना माहिती आहे, झोमॅटो. हे पहा झोमॅटो, वीकली घेऊया झोमॅटो. हे पहा जबरदस्त. निफ्टीला सुद्धा यांनी हे केलेलं आहे, पछाडलेलं आहे. हे पहा, हे पहा, इथं निफ्टीच्या समोर आलं होतं, Nifty आणि हे एकच होते रिटर्नमध्ये इथं पण, पण त्याला पछाडून आता आणखीन इथून बॅकमध्ये रिटर्न घेतलेला आहे. हे Nifty इंडेक्सला Nifty पडत आहे, पण हे 3 स्टॉक वर जात आहेत. तर प्लीज मित्रांनो, एकदा पोर्टफोलिओमध्ये स्टॉक नक्कीच हवेत, जबरदस्त स्टॉक आहेत सर्व. Thank you.